नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कांदा बाजारभाव. पुणे बाजार समितीमध्ये साडेतीन हजार रुपये सरासरी दर आपल्याला पाहायला मिळाला. त्याचप्रमाणे पुणे पिंपरी चिंचवडमध्ये देखील चार हजार सहाशे रुपये सरासरी भाव हा पाहायला मिळाला. कराडमध्ये मध्यम का कांद्यासाठी साडेचार हजार रुपयेपर्यंत भाव हा पाहायला मिळाला आहे. राहता बाजार समितीमध्ये तीन हजार पाचशे रुपये सरासरी भाव पाहायला मिळालेला आहे. त्याचप्रमाणे मनमाडमध्ये देखील तीन हजार पाचशे रुपये सरासरी भाव पाहायला मिळाला. कामठीमध्ये देखील मध्यम कांद्यासाठी तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दराने बाजारभाव पाहायला मिळाले आहेत. त्याचप्रमाणे मोशी बाजार समितीमध्ये देखील तीन हजार रुपये प्रति क्विंटल दर आपल्याला पाहायला मिळालेला आहे. वाईमध्ये देखील साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. त्याचप्रमाणे सोलापूरमध्ये देखील तीन हजार रुपये सरासरी दर कांद्याला मिळालेला आहे. मित्रांनो, अशाच अपडेटसाठी आणि डेली बाजारभावासाठी आजच आपल्या महाबाजारभाव यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे सगळेच बाजारभाव तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. धन्यवाद.